Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील BMS तसेच BHMS CAP round 3 संदर्भाने अपडेट आलेली आहे. या ठिकाणी आपण ही नोटीस नंबर 22 पाहू शकतो. ही नोटीस जस्ट आताच पब्लिश करण्यात आलेली आहे. या ठिकाणी तुम्ही तारीख देखील पाहू शकता, 17 ऑक्टोबर 2025. या ठिकाणी जर आपण या नोटीसला खाली स्क्रोल केलं तर तुम्ही पाहू शकता, ऑनलाईन रजिस्ट्रेशन, फीस पेमेंट आणि जो काही कॅप राऊंड 3 BMS आणि BHMSचा शेड्यूल आहे तो या ठिकाणी देण्यात आलेला आहे. BMS, BHMS तसेच BUMS cap round 3साठी नव्यानं रजिस्ट्रेशन होणार आहेत. या ठिकाणी आपण रजिस्ट्रेशनचा जो काही वेळ आहे तो पाहू शकतो. 18 ऑक्टोबरपासून 20 ऑक्टोबर 2025 संध्याकाळी 12 वाजेपर्यंत नवीन रजिस्ट्रेशन होणार आहेत. ज्याही विद्यार्थ्यांना या कोर्सेसमध्ये भाग घेण्याची इच्छा आहे, या अगोदर रजिस्ट्रेशन राहिले होते किंवा असे विद्यार्थी की ज्या विद्यार्थ्यांना कॅप राऊंड 2मध्ये एखादी जागा मिळाली होती, परंतु काही कारणास्तव त्या विद्यार्थ्यांनी ती जागा घेतलेली नाही, अशा सर्व विद्यार्थ्यांना या दिलेल्या वेळेमध्ये नवीन रजिस्ट्रेशन करायचे असेल. त्यानंतर या ठिकाणी आपण खाली पाहू शकतो, पॉइंट नंबर 2 पेमेंट संदर्भाने आहे. पेमेंटसाठी देखील 20 ऑक्टोबर रात्री 12 वाजेपर्यंत वेळ देण्यात आलेला आहे व जेही विद्यार्थी आता नव्यानं रजिस्ट्रेशन करतील व जे विद्यार्थी जुने रजिस्ट्रेशन केलेले आहेत, अशा विद्यार्थ्यांची जी काही कंबाईन SML list आहे ती आपण या ठिकाणी पाहू शकतो, 21 ऑक्टोबर 2025 रोजी जाहीर होईल व जेही विद्यार्थी या राऊंडसाठी पात्र आहेत असे विद्यार्थी 21 ऑक्टोबर ते 23 ऑक्टोबर या दरम्यान चॉईस फिलिंग करू शकतात. कॅप राऊंड 3ची जी चॉईस फिल आहे ती तुम्ही पाहू शकता, 21 ते 23 या दरम्यान होणार आहे व कॅप राऊंड 3चे जे निकाल आहेत ते 25 ऑक्टोबर 2025 रोजी जाहीर होतील व ज्याही विद्यार्थ्यांना या राऊंडमध्ये कॉलेज मिळेल असे विद्यार्थी 26 ऑक्टोबर ते 30 ऑक्टोबर संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत जाऊन जेही कॉलेज त्यांना मिळालं आहे अशा कॉलेजमध्ये प्रवेश करू शकतात. विद्यार्थी मित्रांनो, कॅप राऊंड 3मध्ये फ्री एक्झिट नाही. जे काही कॉलेज तुम्हाला मिळेल ते कॉलेज तुम्हाला कंपल्सरी जॉईन करावे लागेल. या ठिकाणी तुम्ही हा पॉइंट नंबर 6 पाहू शकता. It is mandatory to join the allotted seat of CAP round 3. Candidate who are allotted a seat in CAP round 3 will not be considered for subsequent rounds Irrespective of whether they join or do not join to the allotted seat of CAP round 3. तर याचा अर्थ असा आहे की जर तुम्हाला एखादं कॉलेज कॅप राऊंड 3 मध्ये मिळालं तर ते कॉलेज तुम्हाला कंपल्सरी घ्यावे लागेल. जर तुम्ही त्या कॉलेजमध्ये प्रवेश नाही घेतला तर तुम्ही या वर्षीच्या काउन्सिलिंग प्रोसेसमधून बाहेर पडाल व तुम्हाला नीट रिपीटसाठी जावं लागेल. त्यामुळे यापुढची जी काही प्रोसेस आहे ती व्यवस्थितरित्या करणं आवश्यक असतं. या संदर्भाने जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. तसेच ज्याही विद्यार्थ्यांना BMS व BHMS counselling प्रोसेसमध्ये आमची मदत हवी असेल, असे विद्यार्थी बालाजी एज्युकेअरमध्ये पेड काउन्सिलिंगसाठी नोंदणी करू शकतात. या संदर्भाने अधिक माहितीसाठी तुम्ही स्क्रीनवर जे तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत त्यावर संपर्क करून पेड काउन्सिलिंग संदर्भात अधिक माहिती घेऊ शकता. तुर्तास या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.